नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण चर्चा करणार आहोत अजित पवार यांच्या दादागिरीविषयी. पण या विषयाकडे वळण्यापूर्वी मला आज एक जाहिरात तुमच्या लक्षात आणून द्यायची आहे. खरं तर तुम्ही ती पाहिलीच असणार. याचं कारण टाइम्स ऑफ इंडियापासून महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख मराठी इंग्रजी वृत्तपत्रामध्ये ही जाहिरात आज प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात कुणाची आहे हे तुम्हाला समजलं असेल. ही ती जाहिरात आहे, मी तुम्हाला दाखवतोय बघा, ही ती जाहिरात आहे. जाहिरातीमध्ये फारसे काही शब्द नाही आहेत, फक्त एकच देवाभाऊ असा शब्द आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टाइम्स ऑफ इंडियाच्या पहिल्या पानावर ही जाहिरात आहे आणि दुसऱ्या पानावर हीच देवाभाऊ जाहिरात श्री गणेशाच्या चित्रासोबत आहे. म्हणजे पहिल्या पानावर शिवाजी महाराज आणि दुसऱ्या पानावर गणेशाच्या चित्रासोबत जाहिरात देवाभाऊंची. अशा प्रकारे दोन दोन पानं टाइम्स ऑफ इंडियाची आज देवाभाऊंनी व्यापलेली आहेत. लक्षात घ्या, टाइम्स ऑफ इंडियाच्या पहिल्या पानावरच्या जाहिरातीला साधारण 50 लाख रुपये ते 1 कोटी रुपये खर्च होतो. हो, एका दिवसाची पहिल्या पानावरची एक जाहिरात 50 लाख ते 1 कोटी रुपये खर्च होतो. देवाभाऊंनी दोन पानं जाहिरात घेतली आहेत, याचा अर्थ त्यांनी 1.5 कोटी ते 2 कोटी रुपये फक्त टाइम्स ऑफ इंडियाला दिलेले आहेत. अशा या जाहिराती महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख वृत्तपत्रात आलेला आहे. म्हणजे 5 ते 10 कोटी रुपये आज या देवाभाऊंच्या जाहिरातीवर खर्च झालाय, हा 100%. मुद्दा हा नाही आहे किती खर्च झालाय. देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे कुठूनही पैसे येऊ शकतात. भारतीय जनता पक्ष हा श्रीमंत पक्ष आहे. परंतु आजच्या या जाहिरातीचं वैशिष्ट्य हे आहे की या जाहिरातीवर प्रकाशक म्हणून कुणाचंही नाव नाही आहे. देवेंद्र फडणवीस यांचं नाव नाही आहे, भारतीय जनता पक्षाचं नाव नाही आहे, कुणाचंही नाव या जाहिरातीवर नाही आहे. माझा प्रश्न हा आहे की ज्या जाहिरातीवर कुणाचंही नाव नाही त्या जाहिरातीसाठी पैसे कुणी दिलेले आहेत? हे स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी खर्च केले आहेत, भारतीय जनता पक्षांनी खर्च केलेले आहेत की एखाद्या बिल्डर कॉन्ट्रॅक्टरनी देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी हे पैसे खर्च केलेले आहेत? हा प्रश्न मी अत्यंत गंभीरपणे विचारतोय. याचं कारण अशा प्रकारे बिल्डर, कॉन्ट्रॅक्टर, बडे उद्योगपती राजकारण्यांसाठी पैसे खर्च करतात आणि नंतर कामं मिळवून ते पैसे वसूल करतात. देवेंद्र फडणवीस कायम आपण भ्रष्टाचार मुक्त आहोत मोदींसारखेच असा दावा करत असतात.
हा एका प्रकारचा भ्रष्टाचार नाही आहे का, हा माझा प्रश्न आहे. आणि मूळ प्रश्न आहे, पुन्हा मी विचारतो आत्ता जे लोक आले आहेत त्यांच्यासाठी, की या जाहिरातीचे पैसे कुणी दिलेले आहेत, ज्याच्यावर देवाभाऊ व्यतिरिक्त कुणाचंही नाव नाही आहे प्रकाशक म्हणून. ही जाहिरात कुणाकडून आली आहे, त्याचं पेमेंट, त्याचे पैसे कुणी दिलेले आहेत, हा माझा प्रश्न आहे. हा प्रश्न खरं तर वृत्तपत्रांनी विचारायला हवा, ज्यांनी जाहिरात छापलेली आहे, पण जाहिरात छापून अंकित झाल्यामुळे ते हा प्रश्न विचारणार नाहीत. बहुतेक वेळा हल्ली राजकारणी वृत्तपत्रांना, टेलिव्हिजनला जाहिराती देत असतात. या जाहिरातीच्या पैशाच्या दबावाखाली माध्यम आहेत, म्हणूनच त्यांना गोदी मीडिया म्हटलं जातं. एका बाजूला सरकारी जाहिराती, दुसऱ्या बाजूला राजकारण्यांच्या व्यक्तिगत जाहिराती. मग असे महत्त्वाचे आणि नेमके प्रश्न माध्यमं आणि पत्रकार विचारू शकत नाही, आपण तो विचारला पाहिजे. म्हणून देवाभाऊंना माझा प्रश्न आहे, देवाभाऊ, हे पैसे कुठून आले हे जनतेला सांगा. तुम्ही कायम पारदर्शकतेचा आग्रह धरला आहे, अगदी विरोधी पक्षनेते असल्यापासून. हे पैसे तुम्ही कुठून आणलेत? साधा प्रश्न आहे. मराठा आरक्षण आंदोलनानंतर ही जाहिरात देण्याचं कारण काय आहे? एका जाहिरातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आहे, दुसऱ्या जाहिरातीमध्ये गणपती आहे. ह्या दोन दोन जाहिरातींचा अर्थ काय? एक जाहिरात मराठी आणि मराठा जनतेसाठी आहे का आणि दुसरी जाहिरात हिंदूंसाठी आहे का? एवढाच माझा प्रश्न आहे. याचं सरळ उत्तर आम्हाला पुढच्या काही दिवसात मिळेल अशी मी अपेक्षा करतो. असो, आजचा आपला मुद्दा आहे तो अजित पवारांचा. अजितदादा पवार पुन्हा एकदा वादात सापडलेत. ते मधून मधून वादात सापडत असतात. कधीतरी ते शेतकऱ्यांना दम देतात, तुमच्या धरणामध्ये मी फुली फुली करू का म्हणतात. कधीतरी पत्रकारांना दम देतात, कधी स्वतःच्याच कार्यकर्त्यांना दम देतात, टायरमध्ये घालून मारायची वेळ आणू नका वगैरे वगैरे म्हणतात. तेव्हा अजितदादा पवार यांचं तोंड कुणी धरू शकत नाही. आपल्या नावातला दादा हा शब्द, महाराष्ट्र त्यांना दादा म्हणतो, कार्यकर्ते त्यांना दादा म्हणतात, त्यांचे सहकारी त्यांना दादा म्हणतात. तेव्हा दादा हे जे आपलं नाव आहे ते त्यांनी फारच गंभीरपणे घेतलेलं आहे. त्यामुळे मधून मधून आपण दादागिरी केली पाहिजे असं त्यांना वाटतं. नुकतीच त्यांनी जी दादागिरी केलेली आहे ती एका तरुण नवख्या महिला IPS अधिकाऱ्यावर केलेली आहे. त्यामुळे हे प्रकरण वादग्रस्त झालेलं आहे. शेवटी अजितदादांना थोडीशी माघार घेऊन सांगावं लागलं की महिला अधिकारी, सरकारी अधिकारी, पोलीस अधिकारी अशा प्रकारचे यांच्याविषयी मला आदर आहे, ते कर्तव्य बजावित असताना त्यात मी अडथळा आणण्याचा प्रयत्न करत नाही, हे अजितदादांना जाहीरपणे सांगावं लागलं.
पण झालंय काय हे तुम्हाला गेल्या 2 दिवसात कळलं असेल, कारण अजितदादांच्या दादागिरीची ही नवी बातमी सर्वत्र आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रात तर आलीच आहे, पण नॅशनल चॅनलवर सुद्धा ही बातमी गाजते आणि अजितदादांची ही वृत्ती ज्यांना पसंत नाही ते त्यांना शिव्या देत आहेत. त्यांनी ज्या अधिकाऱ्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला त्या अधिकाऱ्याची स्तुती करतायत, त्याच्या तडफदारपणाची स्तुती करतायत. नाव आहे अधिकाऱ्याचं अंजना कृष्णा. अंजना कृष्णा हे IPS आहेत आणि त्या सध्या DYSP पदावर आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये, करमाळ्यामध्ये. आता जी घटना घडलेली आहे ती सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यातल्या कुर्डे या गावी घडलेली आहे. साधी गोष्ट होती, एक कच्चा कच्चा रस्ता तयार करायचा होता आणि या रस्त्यासाठी ग्रामपंचायतीला मुरमाची आवश्यकता होती. सरकारी परवानगीशिवाय मुरुम खोदणं कुठचाही हे बेकायदेशीर आहे महाराष्ट्रामध्ये. जसं वाळू खोदणं परवानगीशिवाय हे बेकायदेशीर आहे लायसन्सशिवाय, तसा मुरुम खोदणं हे सुद्धा बेकायदेशीर आहे. या गावातल्या लोकांनी आपल्या गावातल्या रस्त्यासाठी गावातल्याच एका विहिरीतला का तळ्यातला मुरुम खोदण्याचा प्रयत्न केला, मुरुम खोदला. याविरुद्ध सरकारी अधिकाऱ्यांकडे, महसूल अधिकाऱ्यांकडे, तहसीलदाराकडे तक्रार करण्यात आली आणि मग मुरुम खोदणारे या व्यक्तींविरुद्ध कारवाई करायला अंजना कृष्णा या IPS अधिकारी घटनास्थळी पोचल्या. घटनास्थळी त्यांना गावकऱ्यांनी घेरलं. गावकरी जे म्हणतात की त्यांनी सिनेमातल्याप्रमाणे बंदूक वगैरे दाखवली, म्हणजे पिस्तूल दाखवली, यात काही दम आहे असं मला दिसत नाही. असा कोणताही व्हिडिओ मी बघितलेला नाही की अंजना कृष्णा गावकऱ्यांना पिस्तूल दाखवत आहेत, असा एकही व्हिडिओ, कारण अनेक व्हिडिओ प्रसिद्ध झाले आहेत या घटनेचे, पण अंजना कृष्णा गावकऱ्यांना पिस्तूल दाखवतायत एखाद्या सिनेमातल्या इन्स्पेक्टरप्रमाणे, असं काही मी बघितलेलं नाही. गावकरी असं म्हणतात, आता गावकरी आरोप करतायत, पण अंजना कृष्णा यांना गावकऱ्यांनी घेरलं. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यकर्ते आघाडीवर होते. तिथे बाचाबाची सुरू झाली. गावकऱ्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही परवानगी घेऊन हा मुरुम काढलेला आहे रस्त्यासाठी, गावच्याच रस्त्यासाठी, जो रस्ता अत्यंत वाईट आहे, बेकार आहे, ज्याच्यामुळे सगळ्यांची अडचण होते, हा मुरुम आम्ही काढलेला आहे परवानगी घेऊन वगैरे वगैरे.
अंजना कृष्णा यांनी त्यांना सांगायचा प्रयत्न केला की माझ्याकडे तक्रार आलेली आहे, त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करणं माझं काम आहे. अर्थातच बाचाबाची झाली. लक्षात घ्या, ही सगळी घटना घडून गेल्यावर आता या राष्ट्रवादी काँग्रेसच्या या कार्यकर्त्यांवर आणि गावकऱ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे. झालं असं, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते जे स्वतःला या गावाचे, या परिसराचे तारणहार मानतात, ते तिथे आले. बाबा जगताप नावाचा कार्यकर्ता तिथे आला. अंजना कृष्णा यांना समजावण्याचा त्यांनी प्रयत्न केला. वाद सुरू झाला. या बाबा जगतापनी, तो स्वतःला बाबा राजे जगताप असं म्हणतो, पण त्याचं नाव बाबा जगताप असं आहे, थेट फोन लावला उपमुख्यमंत्री अजित पवार यांना. आता एक कार्यकर्ता उपमुख्यमंत्र्यांना थेट फोन करू शकतो, ही चांगली गोष्ट आहे. पण सरकारी काम चालू असताना, एक IPS अधिकारी काही तपासणी करायला आलेला असताना अशा प्रकारे कार्यकर्त्यांनी फोन केला म्हणून मंत्र्यांनी किंवा उपमुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करावा का, हा खरा प्रश्न आहे. अजित पवारांनी कार्यकर्त्याचा फोन आला, कार्यकर्त्याचा फोन त्यांनी या IPS अधिकाऱ्याला म्हणजे अंजना कृष्णाला द्यायला सांगितला आणि ते अंजना कृष्णाला सांगायला लागले, ही कारवाई तुम्ही ताबडतोब थांबवा. अजित पवार कसे बोलतात तुम्हाला माहिती आहे. मी जे सांगतोय त्यापेक्षा कितीतरी अधिक कडक अशा सुरामध्ये ते बोलले. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, नसेल पाहिला तर पुन्हा जाऊन पहा. अंजना कृष्णा यांनी कदाचित अजित पवारांचा आवाज ओळखला नाही. असा कोणी आवाज काढू शकतो किंवा बनाव करू शकतो असं त्यांना वाटलं, म्हणून त्यांनी त्यांना सांगायचा प्रयत्न केला की तुम्ही माझ्या फोनवर फोन करा, हा कार्यकर्त्याचा फोन आहे, तुम्ही माझ्या फोनवर फोन केला. तेव्हा अजित पवार भडकले आणि त्यांनी एकेरी भाषेमध्ये बोलायला सुरुवात केली. बघा, IPS अधिकाऱ्याशी बोलतायत, एकेरी भाषेत बोलायला सुरुवात केली आणि त्यांना असं दम देण्याचा प्रयत्न केला की तुम्ही समजता कोण स्वतःला, तुमची एवढी डेअरिंग होतेच कशी, माझा आदेश आहे कारवाई थांबवा म्हणजे थांबवा. नंतर थोडंसं अजित पवारांना भान आलेलं दिसतंय या व्हिडिओमध्ये, मग ते त्यांना आप वगैरे म्हणतायत. हा हिंदीचा प्रॉब्लेम आहे की अजित पवारांचा डोक्याचा प्रॉब्लेम आहे, अजित पवार ज्या पद्धतीने बोलतात त्याचा प्रॉब्लेम आहे, हा एक संशोधनाचा विषय आहे. पण अशा प्रकारे तो संवाद झाला. अंजना कृष्णा कुठेही अजित पवारांशी उद्धटपणे बोलतायत, त्यांना दुरुस्त करतायत असं दिसत नाही. त्या असं म्हणतात मी माझं काम करते आणि हे मला रोखायचा प्रयत्न करतायत वगैरे वगैरे.
आता प्रश्न असा उपस्थित होतो, अजित पवार ज्या टोनमध्ये, ज्या दादागिरीमध्ये अंजना कृष्णा या महिला IPS अधिकाऱ्याशी बोलले, त्यामुळे संतापाची लाट महाराष्ट्रात उसळलेली आहे. मला काही धक्का वगैरे नाही बसला. अजित पवार हे एक नंबरचे माजुरडे आहेत हे लक्षात घ्या. मी अनेक वेळा बोललेलो आहे. सरंजामी वृत्ती आहे, सरंजामी वृत्ती आहे. आपण कोणीतरी राज्यकर्ते आहोत आणि हे अधिकारी म्हणजे IPS अधिकारी, IAS अधिकारी आपले नोकर आहेत, ही ती वृत्ती आहे. फोनवरून आपण आदेश दिला तरी या अधिकाऱ्याने ऐकला पाहिजे आणि कार्यकर्त्यावर वजन टाकण्याचा सुद्धा प्रकार आहे. तुम्ही मला फोन केलात, मी त्यांना आदेश देतो वगैरे वगैरे वगैरे. मुद्दा असा आहे, काहीतरी कोड ऑफ कंडक्ट आहे सनदी अधिकाऱ्यांचं, त्यानुसार असे तोंडी आदेश ऐकायचे का? तोंडी आदेश खरं तर ऐकू नयेत, पण तोंडी आदेश जर मिळाला तर तो लेखी करावा आणि अमुक अमुक व्यक्तीने असा असा आदेश दिला असं म्हणावं, असं कोड ऑफ कंडक्टमध्ये लिहिलेलं आहे असं सरकारी अधिकारी सांगतात. तोंडी आदेश सहसा ऐकू नयेत, पण ऐकायची वेळ आली तर असं करावं. अंजना कृष्णा यांनी अजित पवारांना सांगितलं माझ्या फोनवर फोन करा, यामध्ये काही गैर नाही आहे. त्यांना व्हेरीफाय करायचं असेल हे अजित पवारच आहेत, खरंच सांगतायत का कोणी दुसरा आवाज काढतोय, यामध्ये त्यांनी काही गैर केलेलं नाही. पण अजित पवारांनी कारवाई थांबवण्याचा जो प्रयत्न केला, आता अजित पवारांना काही माहीत नव्हतं हा जो मुरुम काढलाय तो कायदेशीर आहे बेकायदेशीर आहे, त्यांनी ती चौकशी होऊन द्यायला पाहिजे होती. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आपल्याला सांगतायत म्हटल्यावर आपण हे केलंच पाहिजे आणि आपण दादागिरी करून हे करू शकतो असं अजित पवारांना वाटलं, त्यामुळे हा सगळा प्रसंग घडला. आता संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा आहेत. मला सांगा, जर काहीच घडलं नव्हतं, जर समेट झाला होता किंवा अजित पवारांचं असं म्हणणं आहे की आपण काही दादागिरी केली नाही, तर मग गुन्हा कसला दाखल झालाय? तो आहेच ना गुन्हा, तिथे स्थानिक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालाय राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांविरुद्ध. अजित पवारांनी नंतर सारवासारवी करण्याचा प्रयत्न केला, कारण महाराष्ट्रात लोक रागावले, अजित पवारांच्या दादागिरीवर लोक कायम रागावलेले आहेत. मागे त्यांनी प्रायश्चित्त पण घेतलं होतं शेतकऱ्यांविरुद्ध बोलल्यावर, पण त्याचा फारसा काही परिणाम त्यांच्या वृत्तीवर झालाय असं दिसत नाही. ते सतत अशा प्रकारे तोंड फाटकेपणाने बोलत असतात. मुद्दा असा आहे की एक राजकारणी, खरं तर उपमुख्यमंत्री हे काही घटनात्मक पद नाही आहे, तुमच्या राजकारणाची सोय आहे.
मुरुम काढण्याचा जो प्रकार समजा महसूल खात्याशी संबंधित असेल तर महसूल मंत्र्यांनी आदेश द्यायला पाहिजे होता. ते सगळे डावलून अजित पवारच आदेश द्यायला लागले, मी कलेक्टरना सांगतो वगैरे म्हणाले. एकतर अजित पवारांना म्हणजे उपमुख्यमंत्र्यांना असा अधिकार आहे का, हा खरा प्रश्न आहे. मुद्दा असा आहे की तुम्ही सत्तेचा माज दाखवून ही जी दादागिरी करताय अधिकाऱ्यांवर, ही काय दर्शवते? अधिकाऱ्यांना आपलं काम करून द्या, ती प्रशासकीय यंत्रणा आहे. यातूनच अधिकारी लाचार झालेले आहेत आणि उजरेगिरी सुरू झालेली आहे, लक्षात घ्या. अंजना कृष्णा या तरुण आहेत, केरळच्या आहेत, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. त्या अजित पवारांच्या दबावापुढे अजिबात झुकल्या नाहीत. त्यांनी अजित पवारांचा खरोखर आवाज आहे की नाही हे व्हेरीफाय करण्याचा प्रयत्न केला. यात काही गैर आहे असं मला वाटत नाही. मुळामध्ये चिंता करायला पाहिजे, लक्षात घ्या. नंतर काय प्रकार झाला तो अधिक गंभीर आहे. एक तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या अंजना कृष्णा यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला. एका पदाधिकाऱ्यांनी तिथे जाऊन सोलापूरला पत्रकार परिषद घेतली आणि अंजना कृष्णा कशा बदमाश आहेत हे सांगायचा प्रयत्न केला. दुसरीकडे अमोल मिटकरी नावाचे आमदार आहेत, अजित पवारांचे उजवे डावे हात आहेत असं म्हटलं जातं त्यांना. त्यांनी अंजना कृष्णा या ज्या IAS IPS अधिकारी झालेल्या आहेत यांची जी सर्टिफिकेट्स आहेत ती खरी आहे की खोटी आहे हे शोधून काढा अशी तक्रार त्यांनी लोकसेवा आयोगाला केली. हे भांडण होईपर्यंत अमोल मिटकरींना काही प्रॉब्लेम नव्हता. हे भांडण झाल्यावर आपल्या नेत्याची चमचेगिरी करण्यासाठी अमोल मिटकरींनी अंजना कृष्णा यांच्याविरुद्ध तक्रार लोकसेवा आयोगात केली. अशी माणसं आमदार होतात हीच लाजीरवाणी गोष्ट आहे. हे सरळ सरळ ब्लॅकमेलिंग आहे. आज हे सगळं प्रकरण घडून झाल्यावर अजित पवारांनीही सांगितलं, नाही नाही मी अधिकाऱ्यांचा आदर करतो, कारण त्याच्या लक्षात आलं हे सगळं आपल्या अंगाशी आलेलं आहे, आपल्याला महागात पडलेलं आहे. मग आज अमोल मिटकरींनी सुद्धा म्हणतं की मी माझं ट्विट मागे घेतो. मागे घेतो म्हणजे तुम्ही केलं ना, तुम्ही तक्रार केलीत ना लोकसेवा आयोगाकडे, अंजना कृष्णा यांची प्रमाणपत्र बनावट आहेत की नाही याचा तपास करा वगैरे. हा सरळ सरळ अधिकाऱ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न होता, त्यांना ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न होता. हा एक प्रसंग नाही आहे, केवळ राष्ट्रवादी काँग्रेस नाही आणि अजित पवार अधिक, आधी सुद्धा जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होते तेव्हा सुद्धा हीच संस्कृती होती. सत्तेची मस्ती, कार्यकर्त्यांनी फोन करायचे, मंत्र्यांनी दबाव आणायचे, अधिकारी लाचार व्हायचे आणि मग कशी कामं कायद्यात बसणारी बेकायदेशीर करून घ्यायची. ही राजकीय संस्कृती झालेली आहे. आज अजित पवार जसे वागतात तसेच एकनाथ शिंदेचे मंत्री वागतात, तसेच भारतीय जनता पक्षाचे काही नेते वागतात स्थानिक पातळीवर. फक्त त्याचे व्हिडिओ येत नाही एवढाच फरक आहे.
म्हणजे लोकनियुक्त प्रतिनिधी जो आहे, आमदार असेल, खासदार आहे, त्याला वाटतं हे अधिकारी आपले गुलाम आहेत. IAS, IPS म्हणजे सनदी अधिकारी जे आहेत त्यांची घटनात्मक पोझिशन काय आहे हे तपासून घ्या एकदा. संपूर्ण राजकीय संस्कृतीच खराब करून टाकलेली आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विशेषतः जिल्ह्या जिल्ह्यात असे गुंड प्रवृत्तीचे नेते तयार झालेले आहे. एकटे अजित पवार नाही, आदर्श अजित पवार आहे त्यांचा. जिल्ह्या जिल्ह्यात गल्ली बोळात असे अजित पवार तयार झालेले आहेत. तोच प्रकार इतर पक्षामध्ये आहे. नाव कुणाचं घेतात? यशवंतराव चव्हाणांचं. नाव कुणाचं घेतात? शरद पवारांचं. यशवंतराव चव्हाण किंवा शरद पवार अशा उद्धटपणे, अशा मुजोरीने, दादागिरीने एकाही अधिकाऱ्याशी बोलल्याचा मला तरी माहीत नाही. तुम्हाला माहिती असेल तर कळवा मला. पण अजिबात नाही. शरद पवार हा तर माझा अनुभव आहे, आपल्या विरोधी विचाराच्या माणसाशी सुद्धा अत्यंत सौजन्याने बोलतात. अजित पवार यांनी कोणता संस्कार घेतला यशवंतरावांकडून? फोटो लावतात ते आपल्या पक्षाच्या जाहिरातीमध्ये यशवंतरावांचा, कारण शरद पवारांचा फोटो लावायला मनाई आहे. कोणता संस्कार घेतला यशवंतरावांकडून किंवा शरद पवारांकडून? मला काही दिसत नाही काकांकडून काही शिकलेत अजित पवार. उलट गल्ली बोळामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये अशा प्रकारचे गुंड त्यांनी पोचले आणि तयार केलेले आहेत. आता अर्थात शरद पवारांनी त्याकडे डोळेझाक केली हे त्यांचे सुद्धा चूक आहे असं मला वाटतंय. सर्व राजकीय संस्कृती अशा प्रकारची झालेली आहे. सर्व राजकीय संस्कृती, कायदा गुंडाळून ठेवायचा, अधिकाऱ्यांना दबाव आणायचा, आपली कामं करून घ्यायची. अंजना कृष्णा यांनी पाठीचा कणा दाखवला आणि अजित पवारांना स्पष्टपणे सांगितलं, तुम्ही वाटेल तो दबाव आणलात तर चालणार नाही. आपल्या कृतीतून त्यांनी सिद्ध केलं. काही बोलल्या नाहीत त्या, उद्धटपणे तर अजिबातच बोलल्या नाहीत. महाराष्ट्रातल्या सनदी अधिकाऱ्यांनी असं वागावं अशी अपेक्षा आहे. या उलट झालंय काय, सनदी अधिकाऱ्यांनी, बहुसंख्य सनदी अधिकाऱ्यांनी राजकारणाशी संगनमत केलेलं आहे. राजकारणी श्रीमंत होतात, सनदी अधिकारी श्रीमंत होतात. बहुधा अंजना कृष्णा या 29 वर्षाच्या आहेत, तरुण आहेत. आत्ताच 3 वर्षापूर्वी त्या IPS अधिकारी झाले आहेत, त्यामुळे अजून आदर्शवादी असतील. माणसं 35-40 पर्यंत आदर्शवादी असतात असा अनुभव आहे. त्या आदर्शवादातून कदाचित ही कृती झाली असेल, पण ही कृती महाराष्ट्रातल्या लोकांना आवडलेली आहे हे स्पष्टपणे सांगायला हवं. आणि अजितदादांना मला आठवण द्यायची आहे, तुमच्या नावात जसं दादा आहे तसं वसंतदादा पाटलांच्या नावात सुद्धा दादा होतं. पण वसंतदादा कधी कुणाशी उद्धटपणे बोलले, उलट सगळ्यांशी प्रेमाने, सगळ्यांशी रुजुतेने बोलायचे. आपल्या पक्षात नसलेल्या कार्यकर्त्यांची कामं सुद्धा वसंतदादा करायचे.
ते खऱ्या अर्थाने दादा म्हणजे मोठे भाऊ होते लोकांच्या दृष्टीने, कार्यकर्त्यांच्या दृष्टीने. अजितदादा हे वेगळ्या अर्थाने दादा झाले ते लक्षात घ्या. तेव्हा अजितदादांना जर आदर्शच बाळगायचा असेल तर तो त्यांनी यशवंतराव, शरद पवार किंवा वसंतदादांचा बाळगायला हरकत नाही, पण ते काय आता होईल असं मला दिसत नाही. किमान असभ्यपणे वागू नका आपल्या अधिकाऱ्यांशी, एवढंच सांगायची वेळ आलेली आहे. मित्रो, महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, राजकीय संस्कृती, ही कशा प्रकारे खराब झाली आहे याचा अनुभव आपल्याला बीडमधल्या संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणात आला. पूर्ण माफिया राज बीडमध्ये झालेला आहे आणि तिथे ज्यांच्यावर या माफिया राज घडवण्याचा आरोप आहे ते धनंजय मुंडे सुद्धा अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचेच आहेत. तुम्ही यादी काढू शकता राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची किंवा नेत्यांची की ज्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये असं माफिया राज केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला शिंदेच्या शिवसेनेच्या लोकांची यादी काढू शकता. तिसऱ्या बाजूला भाजपचे लोक गुंडगिरी करत असतील, अशा प्रकारची दादागिरी करत असतील तर त्यांची यादी काढू शकता. ही दादागिरी जी आहे अजितदादांची, ही सार्वत्रिक झालेली आहे. सर्व जिल्ह्यामध्ये एक दादा तयार झालेला आहे आणि तो दादागिरी करतोय. अंजना कृष्णासारखी हिंमत सर्व अधिकाऱ्यांनी दाखवावी अशी माझी अपेक्षा आहे, जी पूर्ण होईल असं मला अजिबात वाटत नाही, कारण अधिकारी सुद्धा लाचार झालेले आहे. पण या निमित्ताने अजितदादांना एक तडाखा बसलेला आहे, त्यांना माघार घ्यावी लागली, त्यांना स्पष्टीकरण द्यावी लागली. लक्षात घ्या, यापुढे कार्यकर्त्याचा फोन आल्यावर त्या फोनवर बोलताना सरकारी अधिकाऱ्यांशी किंवा सरकारी अधिकाऱ्यांना फोन लावताना ते 10 वेळा विचार करतील. तुम्हाला आदेश द्यायचा आहे, मंत्री म्हणून तुमचा अधिकार असेल, आदेश जरूर द्या, लेखी आदेश द्या. तोंडी आदेश पाळण्याचं बंधन सरकारी अधिकाऱ्यांवर नाही. तोंडी आदेश तुम्ही दिलात आणि उद्या तो चुकीचा ठरला तर तुम्ही शब्द फिरवू शकता, ही भीती अधिकाऱ्यांच्या मनात असते. त्यामुळे सरळ सरळ लेखी आदेश द्या. आपल्याला त्या गावातला, सोलापूर जिल्ह्यातल्या रस्ता होऊ नये असं आपलं काही मत नाही, रस्ता पाहिजेच, कच्चा रस्ता का होईना, पण त्यासाठी जो मुरूम लागेल तो कायदेशीरपणे आला पाहिजे, हेही आपल्याला मान्य करावं लागेल. गावातलाच मुरूम आहे, आम्ही कसाही वापरू असं होत नाही. अंजना कृष्णा यांच्याकडे तक्रार गेली म्हणून त्या तिथे आलेल्या होत्या, तेव्हा त्यांच्यावर दादागिरी करण्याचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारच्या कार्यकर्त्याला काहीही कारण नाही, हे लक्षात घ्या.
असो, अजितदादांच्या दादागिरीचे किस्से काही कमी होताना दिसत नाही. पुढच्या काळात सुद्धा असे किस्से ऐकायला मिळतील आणि त्यांना जनतेचे तडाखे खायला लागतील. दरवेळेला तडाखे खातात, दरवेळेला दोन पावलं मागे जातात. जसं ते धरणाच्या शेऱ्यामध्ये त्यांना मागे जावं लागलं, प्रायश्चित्त घ्यावं लागलं, इतरही बाबतीत अनेकदा त्यांना खुलासे करावे लागलेले, तरीसुद्धा त्यांचं वर्तन काही सुधारत नाही. माहीत नाही मला अजितदादांची ही दादागिरी कधी संपुष्टात येईल. पण अजितदादा असोत किंवा कोणीही राजकीय नेता असो, त्याच्या दादागिरीला जनतेने कायम तडाखा दिला पाहिजे आणि सरकारी अधिकाऱ्यांनी आपला स्वतंत्र बाणा दाखवला पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. अशी दादागिरी तुमच्या जिल्ह्यात आहे का? कोणता नेता करतोय हे लिहा, बोला. अशा दादागिरीविरुद्ध आवाज उठवणं हे जनता म्हणून आपलं कर्तव्य आहे, हे लक्षात असू द्या. आज इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.